पाणी वाढलं बघा लगेच, 2 मिनिटात पाणी वाढलं धबधब्याचा. मगाचचा बघू शकता आणि आत्ताचा बघू शकता. अजून 10 मिनिटं झाला ना तर अजून लय वाढेल पाणी, इतका पडतो वरती सह्याद्रीला.
चला.
हा.
चला.
दापोलीत कधी याल?
दापोलीत येऊ कधीतरी.
हा.
कधीतरी येऊ.
आमच्याकडे पण येऊन जा.
हा, लांब ना म्हणतो बाबू.
नाही, जवळ आहे, आला तर येऊन जा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. आज मस्त नटलेलो आहे, गावाला होतो, आत्ता निघतोय आम्ही. ॲक्च्युली चाललो आहे बॅग वगैरे घेऊन मुंबईच्याच दिशेने, पण जाता जाता आम्ही मार्लेश्वर देवस्थानाला भेट देतोय, दर्शन घेतोय. आज मस्तपैकी वार सोमवार आहे आणि शिवशंकराचा वार आहे. जायचं आहे. खूप सुंदर देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे आणि तिथे बऱ्याच वेळा गेलो आहे, पण पावसाळीचा वातावरण म्हणजे आहा भारी. सो सतीशदा पहिल्यांदा जातोय वाटतं तिकडे. बाकी मी दरवर्षी जातो, फेरी असतेच, पण बघूया आता, निघतोय आता इकडनं. किती लांब असेल संगमेश्वर?
काय संगमेश्वर?
हां, सॉरी, मार्लेश्वर.
मार्लेश्वर आपल्या इथून 60 किलोमीटर होईल.
60 किलोमीटर.
तुझी बॅग
टाकली.
चला, पाऊस नाही आला पाहिजे. मग कसा प्रवास चांगला आहे. पाऊस तिकडे गेल्यावर पाऊस आला तरी चालेल.
धबधबा तिकडे असतोच नाही पाऊस.
हा, बारीक बारीक असतो. हा हा, कोण दरवाजा बंद केलायस ना?
आई आले बाय करायला. मस्त 2 दिवस जेवण होता, भारी. हा, घरचं जेवण तो घरचं जेवण असतो. भाकरी, भाजी, मटन, चिकन, मच्छी, मस्त. चला निघालो आम्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मंदिर मामा की जय.
जय. बाप्पाला पण मस्त एक फुल वाहिलेलं आहे तिथं.
मुंबई आणि हा इकडे संगमेश्वर डेपो, हा देवरुख रोड.
तुझा वडापावला मित्र कुठे आहे?
हा भाई, महाराष्ट्र वडापाव सेंटर हा आपला मित्र आहे. कधी आलात तर नाश्ता वगैरे करा रे.
लाल परी इथून आहे मार्लेश्वर आता बरोबर 17 किलोमीटरवर. इथून जायचं आतमध्ये, पण वडापाव खायला थांबलोय आम्ही.
तो मूवी आलेला ना
वडापाव खाऊन जाणार. मागे पण आलेला ना मार्लेश्वरला, तेव्हा इथंच वडापाव खाल्लेला. गावचे वडापाव ते गावचे वडापाव.
मराठा.
विसावा घेतलेला आहे.
इकडे बस बस.
भाकऱ्या खाऊन आलं तरी पण वडापावची चव काही जात नाही आम्हाला.
भाई, कसं असं वातावरण छान झाल्यावर काहीतरी खाल्लं पाहिजे.
वडापाव गावचा स्पेशल असतो.
चहा आहे का?
ते याचा का मिनिंगच नाही राहणार असं होणार आहे.
वडापाव आलेले आहेत, मस्तपैकी खायचे आहेत दणदणावत. एक एक दोन दोन तीन तीन चार चार रामट्या मारायचा. वडापाव वगैरे खाऊन झालाय आमचा आणि आता आम्ही निघालो इकडे मार्लेश्वरला. 17 किलोमीटर आहे. सरळ जातो साखरपा कोल्हापूर रोड. इथून पण आहे, पण इथून कमी लोक जातात. इथून म्हणजे कळकदरा आहे ना तिकडून. मंदिर बघू शकता कसला खतरनाक आहे.
हे जरा उघड तिकडून.
गवलीचं ना
मार्लेश्वर देवस्थान अंगवली.
मार्लेश्वर देवस्थान.
चालू नाही, थांब, चालू नाही. थांब थांब थांब.
कधी आलात मार्लेश्वरला तर ह्या मंदिर पाहायला विसरू नका. मस्त. तर असा निसर्गाचा प्रवास तुम्ही बघितलात. आता जायचं आहे स्वर्गात. हा डोंगर बघताय, तिकडे जायचं आहे. ते गेट पास आहे. 30 रुपये एका फोर व्हीलरचे आहेत, म्हणजे बाकी कोण पण असू दे. आणि बाईकचे 10 रुपये घेतात. सगळे आता उतरलेत. भगवान शिवशंकर हे त्यांचं स्थान डोंगरावरच असतं, म्हणजे तुम्ही कुठेही जा एकदम उंचावर असतो. इथे पण शांत जागा आहे आणि मार्लेश्वराचं स्थान एकदम सह्याद्रीत आहे. धुकं बघा कसला आला.
यावर्षी 2 वर्षांनी आलोय बरोबर, पण आज बघायला मिळणार आहे परत. पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे, एवढं काय वाटत नाही हो चढायला. आणि एकदा वरती गेलो ना की जो दिसणारा नजारा आहे अप्रतिम आहे.
म्हणून तो बनाना बनाना करत बसतो ना.
आणि गुफेत भोले बाबांचं दर्शन होतं, खूप सुंदर आहे आतमध्ये. आतमध्ये शूट अलाउड नसतो, पण तुम्ही दर्शनाला आलात ना, आतमध्ये गेलात की तुम्ही मस्त मन प्रसन्न होईल तुमचा. भारी आहे. श्रावण महिन्यात, श्रावण सोमवारी किंवा श्रावण महिन्यात इतकी गर्दी होते ना भरपूर. मी आलोय ना घरी, पण खूप गर्दी होते. आणि पावसाळ्यात जास्त लोक येतात, म्हणजे उन्हाळ्यात पण येतात. पावसाळ्यात कसा सगळा निसर्ग पण पाहायला मिळतो आणि सगळंच. वरती धुका आहे.
आपण आता एंट्री करतोय. समोर गेल्यानंतर जे दृश्य पाहायला मिळणार आहे ते
इथे आलात की इथे चप्पल स्टँड ठेवायचं, चपला ठेवू शकतो आपण इथे, म्हणजे कुठे ठेवायची गरज नाही. चला आतमध्ये जाऊया दर्शनाला. आतमध्ये गाभाऱ्यात तर कॅमेरा अलाउड नाही, पण इथून जाताना ना मस्त वाटतं, शांत शांत शांत. आतमध्ये जातो, इथून आतमध्ये जाण्याची एंट्री आहे, जाऊन दर्शन घेऊन येतो. प्रवेशमध्ये येण्यासाठी बघा इथे ना नियम आहेत, काही नियम आणि अटी आहेत, हे वाचून घ्यायचे. गाभाऱ्यात जाऊन दर्शन केलंय. एकदा तुम्ही कधी नसल आलात तर एकदा या, नक्की अनुभव घ्या गाभाऱ्यातला पण आणि गाभाऱ्याच्या बाहेरचा पण निसर्ग. आता आतमध्ये आहे ना, इथे दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि इकडनं खरी सुरुवात होते स्वर्गाला. हा स्वर्गदाता आणि हा स्वर्ग. हा बघा, मगाशी पाऊस होता, आता गेला.
हा चालेल, पण काळजी घे.
काय वाटतं धबधबा, बारामाही धबधबा आहे, पण पावसाळ्यात तर अजूनच मस्त दिसतो. इथून आता खाली जायला एंट्री नाही, पण उन्हाळ्यात असते एंट्री, उन्हाळ्यात तिथपर्यंत जाऊ शकतो. आता बघा इथं ना मगाशी पाणी रिवर्स जात होता, हा बघा, हा बघा जातोय रिटर्न, एवढी हवा मस्त.
पाणी वाढलं बघा लगेच, 2 मिनिटात पाणी वाढलं धबधब्याचा. मगाचचा बघू शकता आणि आत्ताचा बघू शकता. अजून 10 मिनिटं झाला ना तर अजून लय वाढेल पाणी, इतका पडतो वरती सह्याद्रीला. तिकडे राहील तरी कोण. आता परतीचा प्रवास करतोय, खाली उतरतोय. तो उतरताना पाऊस आलाय भयंकर. तुम्हाला ना इकडे धबधबे आहेत ना बघायला बरेच मिळतील, खूप आहेत. वा, एकदा अनुभव घ्या. म्हणजे बरेच जण येतात इथे, पण जे कोण आले नसतील ना त्यांनी एकदा नक्की या. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुक्यामध्ये मारळ गावामध्ये मार्लेश्वर. कसला वारा आला बघ.
आहे ना, पहिला बऱ्यापैकी भेटेल.
खाली आलोय, जरा भजी खाऊया.
ते एक उचलू का?
मस्त गरमागरम भजी, पाऊस पडतो त्या. इथे पायथ्याशीच आहे दुकान, हॉटेल बरेच आहेत.
क्वांटिटी कम आहे.
मिरची नाही काय?
माग ना.
मिरची
50.
चला तर मंडळी, मस्तपैकी आता दर्शन झालेलं आहे आणि आता निघतो इथून. खूप सुंदर वाटलं. मी नेहमीप्रमाणे सांगतो की देवस्थान हे पावित्र्य आहे आणि इथे पावित्र्य राखलं पाहिजे. आता नवीन या ट्रस्टीने नियम काढलाय, म्हटले की तुम्ही यूट्यूबला नक्कीच सांगा की इथे जे ट्रेडिशनल कपडे असतात त्या घालून या. बाकी शॉर्ट्स वगैरे इथं आता अलाउड नाही आहेत. बाकी काही बरेच असे नियम आहेत, त्या गोष्टीचा पण नियमांचं पालन करा. पण आता बघा सगळीकडेच ह्या अशा देवस्थानांकडे अशा काही गोष्टी आहेत त्या करत चालत, खूप छान वाटतंय. बाकी मार्लेश्वर देवस्थान खूप सुंदर आणि तुम्ही आता यायचा प्लॅन करत असाल तर श्रावणात तर याच, श्रावणात पण भरपूर असतं, पण इथे यायला हे स्वर्ग आहे आणि स्वर्गात मार्लेश्वर बसलाय. खूप छान अनुभव घेता येतोय. इथले गाव, इथली परिसर, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बरेच असे देवस्थान असेल किंवा पर्यटन स्थळ असतील, खूप सुंदर आणि अनुभवायला मिळतात. हेच खूप भारी आहे. पावसाळ्यात बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत. सो मार्लेश्वर सुद्धा बऱ्याच वेळा आलो आहे. गेल्या वर्षीची सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. टिकलेश्वरला पण जायचं होतं, पण आता चाललेलो आहे परतीचा प्रवास. म्हणजे रात्र झाली आहे, परतीचा प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि आता जेवणासाठी थांबलोय इकडे चिपळूणला. चिपळूणला कामथेच्या इथे आहे, मित्राचंच इथे हॉटेल आहे, हॉटेल साईतेज रेस्टॉरंट आणि लॉज पण आहे इथे, म्हणजे राहण्याची पण सोय आहे. चला इथून जातोय आता. आतमध्ये थांबलेत सगळे, गाडी पार्क केलेली आहे इथे.
कधी आलात तर नक्की हॉटेलला व्हिजिट करा. मुद्दामून सांगतोय मी, कारण मित्राचं हॉटेल आहे. छान जेवणाची टेस्ट आहे. सगळ्यांना मित्रपरिवारांना पण इकडेच घेऊन आलोय. चिकन कबाब, पहाडी कबाब,
पहाड आहे.
चिकन पहाडी, चिकन हे टिक्का.
टिक्का दोन आलेले आहे. मस्त खायला सुरुवात करा.
करू.
करा.
मस्त.
मागच्या वेळेस आलो ना, गेल्या शिमग्याला आलेलो तेव्हा मटण वडे खाल्लेले,
हम्म.
मस्त. पण आता
आज आम्ही पण वडे मागवलेले आहेत तसे.
हा खायला छान आहे, म्हणजे टेस्ट छान आहे इथले.
नाही, छान आहे.
म्हणजे आता
दादा, दादा कसं आहे?
मी एकच सांगेल,
हम्म.
तुम्ही गावी चाललाय, गोव्यात चाललाय, चिपळूणला यायचं असेल, म्हणजे तुम्ही चिपळूण क्रॉस करत असाल तर कामतेच्या इकडे हॉटेल साईतेज इकडे यायचं, गुगलला टाकायचं, हायवेच्या एकदम बाजूला मस्त तुम्हाला हवे ते मिळेल.
हम्म. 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 छान आहे.
कोंबडी वडे फेमस आहे इकडे. वडा बघून घाबराल तुम्ही.
हा.
बाबू वडा डेंजर आहे.
एवढा आहे बघ.
केवढा आहे बघ वडा, एक वडा बस होईल.
आणि इकडे मुर्ग मसला माल आहे.
बाप रे, मग मुसलम आणि वडा काम फिट चांगलं आहे.
स्पेशल आम्ही रिकमेंड केले वडे. एकामध्ये काम फिट होईल काय?
एका कामा एकामध्येच बस होऊन जाईल. वडा बघ, मी पहिल्यांदा बघतो एवढा मोठा वडा रे.
आपल्याकडे याच्याहून तीन तरी
अरे 2-4 वड्याचा एक वडा आहे. हा.
कसं आहे उद्या?
छान आहे.
म्हणजे सतीदा
वडा बघून घाबरलो मी. वडा तुम्ही बघा पहिला, हा वडा बरं काय बात आहे. हा बघा, म्हणजे 4 वड्यांचा एक वडा आहे. आतमध्ये बघा.
कसं आहे भाई?
छान आहे.
तू चपाती मागवली.
नमस्कार.
बऱ्याच दिवसाने, म्हणजे शिमग्याला, गेल्या वर्षी शिमग्याला भेट झालेली, ती आत्ता भेट जाते. जेवण छान होता म्हणजे नक्की.
Thank you, thank you. या पुन्हा.
म्हणजे मी मुद्दाहून सजेस्ट केलं कारण राहायचं होतं मुंबईला. चिपळूणला आलात म्हणजे मुंबईवरून चिपळूणला येत असाल तर कामथेच्या इथेच आहे हॉटेल साई तेज. तुम्हाला राहायचं असेल इकडे तरीसुद्धा आहे आणि जेवणसुद्धा अप्रतिम आहे. नक्की या भावाच्या हॉटेलला व्हिजिट करा. तर सोलकढी पिले जरा, सोलकढी पण मस्त आहे. म्हणजे ॲक्च्युली कोकणी ठेचाच आहे. वडे बघितले, वडे पण छान आहे. चला पुन्हा एकदा स्वारी निघाली मुंबईला.
पडलं.
आता सकाळचे आम्हाला जाईपर्यंत 4-5 वाजतील, तोपर्यंत आम्ही तिघं मागे झोपा काढतो.
असं वाटणार आहे.
<laughs> तुम्ही जागे राहा.
वॉल्यूम फुल कर मोबाईलचा.
सकाळचे 5 वाजले आणि पोचलोय पनवेलला. सेठ bye bye.
Bye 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 bye.
चालू बाय. लय ऊन आडली हो, लय ऊन आडली हो.
Hello guys, bye.
तर मंडळी, प्रवास मस्त झालेला आहे आणि आता फ्रेश वगैरे झालोय. हा गावी मजा आली, भरपूर मजा केलेली आविदाच्या गावीसुद्धा आणि खूप मजा, मस्त पाहुणचार झालेला. गावची ती मजा वेगळीच आणि फिश वगैरे फिश पकडण्याचे ते एक्सपिरियन्स होतात तर जबरदस्त. पावसाळी फिरायला सुद्धा खूप भारी वाटतं. आणि मार्लेश्वरला गेलेलो ते सुद्धा मस्तच. आत्ता ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. सगळे मित्रपरिवार असलं की एकत्र की बरं वाटतं. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.